नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याचदा घरात भाजीला काय नसतं त्यावेळी काय बनवायचं, म्हणूनच मी ही खास कांद्यापासून चटपटीत recipe घेऊन आले. तर त्यासाठी इथं बघा चार मध्यम साईजचे कांदे घेतले आणि ते अशा पद्धतीने मी उभ्या आकारामध्ये हे चिरून घेतलेले आहेत. तुम्ही जर थोडं जास्त प्रमाणात ही भाजी बनवणार असाल तुम्ही थोडे जास्त पण हे कांदे घेऊ शकता. आता हे कांदे चिरून तयार आहेत. तर गॅसवरती बघा एक कढई ठेवली आणि कढईमध्ये आता मी दीड मोठा चमचा तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी एक चमचा इतके मोहरी घातली. आता मोहरी बघा चांगले तडतड असे उडले गेले की त्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे. जिरे पण चांगले फुलले की गॅस बारीक करायचा आणि आपण जे कांदे उभे चिरून घेतले होते तर ते घातले. आता गॅस आहे ना तो मध्यम करून आपण हा कांदा चांगलासा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घेणार आहोत. बऱ्याचदा किंवा पावसाळ्यामध्ये काय होतं की भाज्या नसतात, त्यावेळी काय बनवायचं, आयत्यावेळी काय बनवायचं, तर तुम्ही ही recipe नक्की बनवू शकता. तुम्ही बऱ्याच वेळा ही recipe एका धाब्यावर वगैरे खाल्ली असेल, इतकी मस्त लागते आणि कमी साहित्यात ही recipe तयारही होते. तर तुम्ही बघू शकता आता कांदा बघा हलकासा ट्रान्सपरंट पण झालेला आहे. छान असा कांदा ट्रान्सपरंट झाला की आणखीन आपण एक दोन मिनिटं हे परतवून घेणार आहोत. आता दोन मिनिटांनंतर ह्यामध्ये मी एक चमचा इतकी आलं आणि लसणाची पेस्ट वापरली, तर ती पण आता आपण कांद्यासोबत चांगली अशी परतवून घेऊयात. तुम्ही आलं लसणाची पेस्ट हवं तर तेलामध्ये पण टाकू शकता किंवा अशा पद्धतीने थोडासा कांदा भाजला की मग देखील टाकू शकता. यामध्ये ना कोणत्याही प्रकारचे वेगळे मसालेही लागत नाहीत. आता बघा हे छानपैकी असं मी परतवून घेतले. कांदा पण बघा अगदी मस्तपैकी ट्रान्सपरंट झालेला आहे. तर अशा पद्धतीने कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता गॅस मध्यम करून मसाले घालूयात. त्यामध्ये पाव चमचा हळदपूड, एक ते दीड चमचा मी काश्मीरी लाल तिखट, एक चमचा मी धनेपूड टाकली आणि हे मसाले चांगले असे मिक्स करून घेऊयात. हे जे मसाले आहेत ते आपण रोजच्या जेवणातलेच मसाले वापरतोय, तरीही मात्र भाजी खूप छान होते. मी बऱ्याच जणांना घरी पाहुणे वगैरे आले तर पनीर वगैरे बनवण्यापेक्षा ना अशी मस्त recipe बनवते. माझ्या घरी ही recipe सगळ्यांना आवडते आणि म्हणूनच मी ही recipe आज तुमच्यासोबत शेअर करते. आता मसाले पण बघा कांद्यांसोबत चांगले असे मी मिक्स करून घेतले. आता ह्यामध्ये आपण अर्धी वाटी इतकी ही दुधावरची मी साय घालते. तुम्हाला जर साय घालायची नसेल तर तुम्ही थोडीशी साय आणि थोडं दूध पण घालू शकता, पण ह्या रेसिपीमध्ये जर तुम्ही साय वापरली ना तर रेसिपीची चव अप्रतिम लागते. साय घातल्यानंतर बघा ही संपूर्ण साय किंवा ही जी क्रीम आपण वापरली ती छान अशी कांद्यासोबत चांगली मिक्स करून घ्यायची. यामध्ये कोणत्याही प्रकारचं वाटण नाही आहे किंवा टोमॅटोचा अजिबात वापरही नाही आहे. आता साय बघा दुधामध्ये चांगली मिक्स झाली. ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि पुन्हा हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत.
तर साय वापरल्यामुळे काय होतं, अगदी छान अशी मलईदार अशी मस्तपैकी चव येते आणि ही recipe ना आपण बऱ्याचदा धाब्यावरती वगैरे खाल्ली असणार आहे. आता गॅस बघा मीडियम करायचा आणि याच्यावरती झाकण ठेवून आपण दोन ते तीन मिनिटाला छान अशी वाफ काढून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटं झालं की पुन्हा झाकण काढायचं आणि पुन्हा ही छान अशी मिक्स करून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपण मगाशी जो कांदा परत होता तो छान असा ट्रान्सपरंट करून घेतला होता आणि त्यानंतर वाफ काढून घेतली. आता बघा छान अशी वाफ पण आली आणि जो कांदा ना तो पण चांगला शिजला गेला. आता ह्यामध्ये ना थोडीशी भाजी बघा मला कोरडीच असं वाटते, त्यामुळे आपण ह्यामध्ये थोडा पाण्याचा वापर करतोय. तर यामध्ये बघा मी अर्धी वाटी इतकी पाणी घातलं. पाण्याचा वापर जास्त करायचा नाही, फक्त मी अर्धी वाटी घातलं जेणेकरून काय होईल, याला छान असं ग्रेव्हीदार असं टेक्स्चरही येईल आणि त्याबरोबर जो थोडा काही शिल्लक कांदा शिजायचा राहिला आहे तो पण अगदी परफेक्ट असा शिजून जाईल. तर आज आपण ना धाबा स्टाईल मलाई प्याज ही recipe घरच्या घरी बनवली, तीही कमी साहित्यात आणि कमी वेळामध्ये झटकीपट ही recipe नक्की बनवू शकता. आता पुन्हा बघा पाणी घातल्यानंतर गॅस मध्यम करून साधारणपणे चार ते पाच मिनिटं आपण ह्याला चांगली अशी वाफ काढून घेतली. चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय रंगही अगदी अप्रतिम आलेला आहे. तुम्ही त्यांना आपण जे कांदे उभ्या आकारामध्ये चिरून वापरले त्याऐवजी छोटे छोटे आपण कांदे पण वापरू शकतो. माझ्याकडे छोटे कांदे नसल्या कारणाने मी अशा पद्धतीने कांदा उभा चिरून घेतलेला आहे. आता बघा अगदी मस्त असा खमंग वास आलेला आहे आणि अगदी छान टेस्टही आले आणि ग्रेव्हीचं टेक्स्चरही तुम्ही बघू शकताय खूप म्हणजे खूप मस्त आलेलं आहे. तर बऱ्याच जण आपल्या घरच्या घरी काय बनवायचं जेव्हा सुचत नाही त्यावेळी तुम्ही नक्की अशी ही मलाई पॅचची recipe बनवू शकता. मला खात्री आहे तुम्हा सर्वांना पण ही recipe खूप म्हणजे खूप आवडेल. आता हे सगळं बघा चांगलंसं मी मिक्स करून घेतलं. ह्यातलं जे पाणी आहे ते बऱ्यापैकी आता कमी झालेलं आहे. आता गॅस अगदी बारीक करायचा आणि ह्यामध्ये आपण एक चमचा कसुरी मेथी घातली. कसुरी मेथीचा फ्लेवर पण अप्रतिम येतो आणि त्याबरोबरच ही जी recipe आहे ती धाबा किंवा रेस्टॉरंट स्टाईल वाटते, त्यामुळे मी कसुरी मेथी घातली. ही पण बघा चांगली अशी मिक्स करून घ्यायची. ही जी भाजी तुम्ही चपाती, भाकरी, रोटी, नान, फुलका अगदी कशासोबतही खाऊ शकता. तर आज आपण ना राजस्थानी पद्धतीने केलेली मलाई प्याज ही recipe बघितली. सगळ्यात शेवटी आपण फक्त गरम मसाला घालायचा आणि छान असा मिक्स करून गॅस बंद करून गरमागरम मलाई प्याजची recipe आपण सर्व करायची. तर तुम्हाला माझी आजची ही घरच्या घरी बनवलेली रेस्टॉरंट किंवा धाबा स्टाईल भाजी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज पाहायला आवडत असतील तर हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघता हे मला कमेंट करून सांगायला पण विसरू नका. चला तर मग भेटू असे काय नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.